मी आताही मंत्री राहिलो असतो, आताही मला आताही त्यांच्या ऑफर होती, पण म्हणलं नाही, तुमच्या आता असलुगाला सुद्धा मला यायचं नाही, हात जोडून यायचं का? पुरोगामी म्हणायचं आणि पुरोगामी विचार खतम करायचं, त्या पक्षाचं नाव आहे भारतीय जनता पार्टी. जाती जातीत भांडणं लावायचं, खाजगीकरणाला प्रोत्साहन द्यायचं. मी त्या प्रशासनात होतो, मी कॅबिनेट मंत्री होतो त्यावेळेस, पण मी काही त्यांचं ऐकत नव्हतो. माझ्या बुद्धीला पटेल तेच चालायचो. म्हणून 5 रुपये दुधाला दर देणारा पहिला मंत्री ठरलो नाही मी. माझ्या काळात दुधाला दर दिला. आणि मला तुम्हाला सांगू इच्छितो, आमची त्यांची भांडणं तात्विक होती. आम्ही नाहिरे वर्गाचं प्रतिनिधी होतो आणि ते आहिरे वर्गाचे मालक होते. ते वाड्याची राजकारण करत होते, आम्ही गावगाड्याचं राजकारण करण्याची सुरुवात केली. म्हणून शेतकरी चळवळ असू द्या, मागल्या 1.5 महिन्यात खासदार साहेब मी बच्चू कडू राजू 3 लाख लोक गोळा केली, तरुण पोरं केली. आम्ही सांगितलं मुख्यमंत्र्याच्या बंगल्यावर धडक टाकू, ते घाबरले. त्यांनी काय केलं, कोर्टातून आम्हाला अटक करायला तिघाला समज पाठवलं. आम्ही जे पोलिसला सांगितलं आम्हीच येतो जेलमध्ये बसायला, प्रशासन विनंती करायला लागलं. त्यांनी हेलिकॉप्टर पाठवलं, ते तारीख देत नव्हते. शेतकऱ्याला कर्जमाफी कोरा करू कोरा करू कोण म्हणत होते? राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब. इलेक्शनच्या वेळेस म्हणत होते का नाही, शेतकऱ्यांनो शेतकरी तुमचा सातबारा कोरा करू. आम्ही म्हणलो कोरा करू कोरा करू तुम्हीच म्हणलाय, त्याचं अभिवाचनाची तारीख द्या ना, लग्न जमवलंय आणि तारीख ठरवणार. मग 30 जूनची तारीख घेतली. खासदार साहेब मी तुम्हाला नम्रपणे सांगतो, 35,000 कोटी आम्ही त्यांच्या बापाकडून मंजूर माफ करून घ्यायला आहे. नाहीतर 1 तारखेला पुन्हा आंदोलन आमचं असेल आणि भारतातून ज्या जाणाऱ्या रेल्वे आहेत त्या रेल्व्याच आम्ही अडवणार, रेल्व्याच आम्ही जेलमध्ये जाऊ. शेतकऱ्यांच्या हितासाठी जे जे काय करता येईल ते करण्याचं काम करेल. भाजपनं दुसरा डाव काय टाकला, मराठा विरुद्ध ओबीसी, ओबीसी विरुद्ध एससी, एससी विरुद्ध धनगर माळी उदी आदिवासी, परत मुसलमान. त्या मुसलमानांनी आपलं काय खाल्लं नाही खासदार साहेब. या देशात 11,000 कलेक्टर आहेत, त्यात एक बी बिचारा कलेक्टर नाही. अंड्याचं दुकान टाकते, कुठतरी गॅरेजचं दुकान टाकते, त्याला भागीदारी नाही, काय देखील नाही, आणि त्यांना दुश्मन बनायची भूमिका केली. ही कोण करताय? त्यांचा थिंक टँक करतोय, थिंक टँक. हे बहुजन समाजानं ओळखलं पाहिजे. आणि खासदार साहेब आणि विक्रमदादा, तुम्ही आम्ही पाहुणे आहे. शाहू महाराजांनी स्वतःची बहीण आमच्या घरी दिलती, होळकरांच्या घरी पहिली दिलती. आणि आता जो नगराध्यक्ष आहे तो माझा जावईच आहे, माझ्याच गावातली मुलगी गेलेली आहे. आम्ही तुम्ही एक आहे. जाती जातीत भांडणं लावण्याचं, धर्माधर्मात भांडणं लावण्याचं पाप हे भारतीय जनता पार्टी करते. म्हणून तुम्हाला मी सांगू इच्छितो बांधवांनो, पुरोगामी महाराष्ट्र ठेवला. वसंतदादाचा महाराष्ट्र आहे, यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे. आज पवार साहेब असतील किंवा राहुल गांधीने मला बोलवलं नव्हतं, मी भेटायला गेलो, तासभर राहुल गांधीशी बसलो.
पवार साहेब म्हणले, महादेवराव आपल्याला काय तर करावं लागेल. पवार साहेब म्हणले माझ्या ऑफिसला येतो. मी म्हणलं तुमच्या ऑफिसला साहेब मी भेटायला येतो. आज आम्ही त्यांच्याशी केली, उद्धव साहेबांना देखील विनंती केली. राज ठाकरे दोघाला भावाला एकत्र आणण्यासाठी पेढं वाटायला मीच गेलतो. म्हणजे आम्ही काय करतोय ह्यांचं सूत्र मी बघितलंय. त्यांच्या छावणीत राहून आलोय महादेव जानकर, त्यांच्या छावणीत राहिलोय. त्यांची नियत आणि नीती मला चांगली माहीत आहे. आरक्षणाचं गाजर तुम्हाला मिळलं जाणार नाही, प्रायव्हेटायझेशन केलं जाईल, तुम्हाला हद्दपार केलं जाईल. आज अमेरिकेमध्ये नोबल मिळते खासदार साहेब, इंडियाला का नोबल मिळत नाही? एज्युकेशन सिस्टम तुमची खतम केलेली आहे, टोटल एज्युकेशन सिस्टम तुमची खतम केली. कांबळे सरांनी सांगितले, सुकुमार कांबळेंनी बरोबर सांगितलं. काय चाललंय, जागतिक वर्ल्ड बँकेचं रेकॉर्ड आलंय, त्यात इंडिया किती नंबरला भिकारी देशात आपली गणना व्हायला लागली. आपण सांगतोय फार मोठा आहे, फार विजन आहे, चार रस्ते केले म्हणून विजन नाही. समाजसमायात भांडणं लावली, तुमची भागीदारीपासून बाजूला टाकण्याचं पाप या भारतीय जनता पार्टीने केलंय. बांधवांनो, माझे हात जोडून विनंती आहे, कुणाला बी मतदान द्या, मी म्हणणार नाही, पण त्या कमळाला तेवढं मतदान देऊ नका. आई शपथ सांगतोय तुम्हाला मी बांधवांनो, कमळाला देऊ नका. का मी त्यांच्याकडे साखर कारखाना सुतगिरणी काही मागितली नाही, काही देखील नाही, किंवा माझं कुठं काय भानगड बी नाही. भानगड असतं तर मला बोलून दिलं नसतं, आत टाकलं असतं. जे आज आमच्या शिंदे साहेबाची आणि आमच्या अजितदादाची अवस्था चालली, माझी नाही तशी काय अवस्था, हे लक्षात ठेवा. आम्ही करू ती शेतकऱ्यासाठी, वंचितसाठी, गोरगरिबासाठी करण्याचा प्रयत्न करू. जाती जातीत भांडण लावण्याचं पाप करणार नाही. शाहू राजाने या देशात पहिलं आरक्षण दिलं कांबळे साहेब. शाहू राजानं या देशाला पहिला आंबेडकर नावाचा माणूस म्हणजे तुमचा नेता येऊन द्यायचं काम केलं. त्या शाहूचे वारसदार होण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. जाती जातीत भांडण लावण्याचं पाप आम्ही करणार नाही बांधवांनो, ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. म्हणून एक पुरोगामी काँग्रेसचा का काँग्रेसनेच केली सर, त्या ताईनं सांगितलं ना, शिंदे ताईनं, तुझं अभिनंदन आहे. काँग्रेसनं सारं विकत घेतलं आणि कांबळे सर म्हणतायत हे विकत सुटलं झालं, विकायला लागले. हे खरं आहे. मुंबई निमी दिली अदानीला, कोस्टल रोड दिला विकला गेला, देवीच्या जमिनी साऱ्या अदानीला देऊन टाकल्या. हे सारं विकायचं पाप या भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने केलेलं आहे. म्हणून ह्याचा बंदोबस्त तुम्ही केला पाहिजे. आज काय हो, शहरामध्ये एक घर बांधायला 2.5 लाख देत आहे आणि तेच जर आम्हाला एखाद्या डफळापूरला बांधायचं आहे तर 1.25 लाख देत आहे. ही कुठली पॉलिसी? शहरामधल्या दुधा पाण्याला तुम्ही 150 लिटर पाणी देताय एका माणसाला आणि इथे 1 लिटर सुद्धा पाणी द्यायला तयार नाही. ही शहरात आणि ते गावात भांडणं लावण्याचं पाप हे सरकार करताय, केंद्रातलं असू द्या किंवा राज्यातलं असू द्या. आणि फार बच्चा बच्चा भारी करते. हिंदू हिंदू म्हणताय, हिंदू म्हणताय ना आम्हालाच देशोधडी लावताय. हिंदू म्हणताय तर आमची भागीदारी कुठं आहे? सर म्हणले ते बरोबर आहे. कॅबिनेट मिनिस्टरमध्ये कुठं कोण आहे? राज्यमंत्र्याला अधिकार नसतो, राज्यमंत्र्याला कॅबिनेटला बसायला सुद्धा अधिकार नाही, पत्रकार मधने बसून देखील देत नाही तिथं. ह्याचा विचार करा आणि पाहुणं म्हणून आपण जातोय त्यापासून सावध राहावा ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. विनंती आहे तुम्हाला समजवा.
महादेव जानकर शाहू फुले आंबेडकरच्या कुशीतून वाढलेला विद्यार्थी आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की आपण मंडळींनी आपल्यात काय चाललंय आपण समजून चालत नाही. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, आपलं काय फरक काय, टीका टिप्पणी करून फार मोठं होतो असं नाही किंवा एखाद्याला वाईट म्हणलं म्हणजे आपली विद्वत्ता होते असं नाही. आमची उंची पाहिजे. एखाद्यावर आम्ही टीका करतो त्या माणसाची लायकी माझी काय आहे ती उंची आपण तपासली पाहिजे. त्या उंचीच्या लेवलला आपण गेलं पाहिजे तर ती तुमचा क्रायटेरिया ठरला जातो बांधवांनो. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, हे पुरोगामी पॅनल आहे, काँग्रेसचं पॅनल आहे, काँग्रेसच्या सर्व जागा आहेत, काँग्रेसच्या आसऱ्यानं एक कपशी दिलेली आहे. खासदार साहेब जयंत पाटील असतील, आमचे कदम साहेब असतील, आमचा विक्रम सावंत असेल, तुमचा उपकार मी सोडणार नाही बांधवांनो, तुम्हाला मदत केल्याशिवाय राहणार नाही. एवढा मी भावनिक प्रकार. मी जर पक्ष सोडून खासदार साहेब मी जर कमळात गेलो असतो तर मीही मला मालक झालो असतो, पण मला ते करायचं नाही. स्वतः घरचा झोपडी करणार आणि त्या झोपडीनं रस्त्यानं मीच जाणार. एक रस्ता राजीव गांधीचा आहे, एक रस्ता मोदीचा आहे. माझं पानंदचा रस्ता असेल खडी कसला, पण खडीनंच दिल्लीला जाण्याचा मी प्रयत्न करणार आहे. ही फक्त माझी अपेक्षा आहे. म्हणून बहुजन समाजाच्या लोकांनी एकत्र या, हे दव्यात पडू नका. सारी माणसं आपल्या आपल्या हिताचं. म्हणून आता जर हे सरकार पुन्हा आलं तर EVMच्या माध्यमातून देशाची घटना बदलली जाणार आहे. तुम्हाला मताचा अधिकार ठेवणार नाही, तुमच्या मुलांना शिक्षण दिलं जाणार नाही. हा धोका लक्षात ठेवा. म्हणून तुम्हाला काय करावं लागेल, बीजेपी विरहित भारत तयार करावं लागेल, बीजेपी विरहित देश तयार करावा लागेल, तर तुमचं भलं होणार आहे बांधवांनो. हे नम्रपणे विनंती करण्यासाठी मी आलेलो आहे. तुम्ही मताच्या माध्यमातून बदललं पाहिजे. सांगली जिल्हा तसा दादाचा अतिशय चांगला पुरोगामी जिल्हा, ह्या जिल्ह्यात याशी वावटळ वाढून देऊ नका, होऊन देऊ नका. ज्या दिवशी खासदार साहेब आमच्या मदन पाटलांची मिसेस त्यात गेली त्यावेळेस वाईट वाटलं मला विशेष. मला वाटतं आता त्या परवा मला पेपरला स्टेटमेंट मिळालं की ती परत आपल्याकडे येतात, येत असेल तर स्वागत करा त्यांचं, घ्या त्यांना. त्याचं कारण का, चुकतो माणूस, आम्ही चुकलो, आम्ही माणसं शोधायला चुकलो, तर आता आम्ही दुरुस्त झालेलो आहे. विक्रम ढोणेसारखा एक चांगला पोरगा देण्याचा प्रयत्न करतोय आम्ही. आपण मंडळी सर्वांना या पॅनलला सत्ता द्या आणि विक्रम दादाच्या हातात ताव द्या. हा जो नगराध्यक्षाचा कॅन्डिडेट आहे तो स्वच्छ चारित्र्याचा आहे, अस्खलित प्रशासकीय व्यवस्था चालवणारा माणूस आहे. त्याला 3 पिढ्याचा अभ्यास, BR Shinde असतील, अशोकदादा असतील, तिसरा आहे. त्या माणसाच्या मागं सोनं द्या. ह्यानं मार्केट कमिटीचं सोनं केलंय, त्या डिपॉझिट वाढवलेलं आहे तुमचं शेतकऱ्याचं, आणि नगरपालिका दिले, सोनं केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही उद्घाटनाला येऊ. आज आमच्याजवळ असं असेल, तुम्हाला वाटलं आम्ही सत्तेत नाही, पण आम्ही चाललो तर सरकार पडेल असा बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही चाललो, सरकार कोणाचं येऊ द्या, आम्ही चालल्यानंतर आमची नीतिमत्ता एक प्रकारची असणार आहे. त्यामुळे जतवासियाला मी एवढंच सांगू इच्छितो की जतवाल्यानो, मी भरपूर तुमच्या गावात मुक्काम केलाय, वाडी वस्ती केलाय, चालत फिरलोय, सायकल फिरलोय.
माझ्या एवढ्या बारीनं हे विक्रमदादाचं पॅनल विजयी करा म्हणून विनंती करण्यासाठी आपल्याला आलो आहे. या सर्वांना सत्ता द्या. तुमच्या कुठल्या विकासाचा मुद्दा राहिला, महादेव जानकर महिन्याला जतला येईल, महिन्याला येईल, लक्षात ठेवा, महिन्याला जतला हा शब्द तुम्हाला देईल. म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. टोटल सर्व हात आहे, एकाच ठिकाणी कब्बश आहे, एकाच ठिकाणी कब्बश आहे. टोटल सर्वांना ठिकाणी साथ द्या आणि ह्यांना विजयाचं करून ह्यांच्या हातात सत्ता द्या. तुम्ही काळजी करू नका. फंड कमी करायला वाघ बसला विशाल, विशाल पाटील हित आहे, खासदारकीचा फंड आहे आणि आम्ही बी आहे ना, काळजी करू नका. टाटा बिर्ला आमच्या बाजूने बी येते. अंबानी जर त्यांच्या बाजूने असेल तर आमच्या बाजूने टाटा आहे. NGOच्या माध्यमातून, CSRच्या माध्यमातून तुमचा विकास केल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही काळजी करू नका. CSR fund काय असतो ते आम्हाला माहीत आहे. CSRचा फंडचा असतो ते देता येतो ना आम्हाला, तुम्ही काळजी करू नका. आणि सारं काय त्यांचंच चालतं असं नाही. आम्ही अधिकाऱ्याला सांगू, कलेक्टर कमिशनरना नीट वागायचं. सारं त्यांचंच चालतं असं नाही, आमचंही वागावं लागेल. आज तुझं सरकार आहे, उद्या पठ्ठ्याचं सरकार आहे, तो तू कुठं जाशील, कुठं जाशील? चॅलेंज देऊन आम्ही सांगू, तुम्हाला सांगतो. म्हणून जनतेने एकत्र या. मराठा असतील, लिंगायत असतील, OBC असतील, दलित असतील, मुसलमान असतील, तुमच्या भावी मुलांच्या पिढीसाठी तुम्हाला एकत्र यावं लागेल. ह्यांचं दारू आणि मटण आणि कुठतरी येते ह्याच्या गोष्टी येऊ नका, कृपा करून करू. आणि डॉक्टर आळीला माझी विनंती आहे, तुम्ही फार RSSचे चांगले कार्यकर्ते आहे. तुम्ही विधानसभेवर MLC जायचं, काहीतरी जायचं, या भानगडीत कशाला पळायचं? तुमचा बळी गेलाय. खासदार म्हणलं ती बरोबर आहे, बिचारा चांगला होता, काय नाही तुझं वाटलं केलं बिचारायला का गोष्टी नाही पाहिजे जायला. चांगला डॉक्टर माणूस होता आणि फुल टाइम हा नाना फिरणार आहे. सुजय आहे नाही, फुल टाइम आहे राजकारणात. ती काय दवाखाना ऑपरेशन करायला जाणार नाही. आमचा उमेदवार बघा टॉप आहे, विक्रम डोणे, 24 तास कलेक्टर ऑफिसर कुठं काय काय दिसतंय सारे उमेदवार. आमचा भूषण कांबळे, आमच्या भगिनी तरी टॉप बोलते साहेब. आणि सर्व विक्रमदादा तुमचं अभिनंदन की तुम्ही सर्व समाजाला भागीदारी दिली, न्याय दिलेला आहे, कुठला समाज केला नाही. त्यामुळं हे पॅनल आहे ते आमचं आहे, ह्याच्या त्यागासाठी मी आलो. 40 वर्ष विशालदादा घरी गेलो नाही, लग्न नाही, काय नाही, व्यसन कुठलंच नाही मला. तुमच्याच कॉलेजला इंजिनियर झालो, आपला वालचंद कॉलेज सांगलीलाच इंजिनियर झालो, सांगलीला इंजिनियर झालो आणि शांतिनिकेतनला फर्स्टला वसंतदादांनी मी फर्स्ट आलतो देशात म्हणून मला 500 रुपये त्यावेळेस दिले वसंतदादांनी. वसंतदादा PB Patil principal होते मला, PB Patil. म्हणजे माझा इतिहास सांगलीचं नातं माझं जवळ आहे. इथं दुर्दैव मला यश कधी आलं नाही, गुलाल मला कधीच पडला नाही, गुलाल कधीच पडला नाही. तुम्ही जर 3 तारखेला गुलाल दिला, हा पट्ट्या हेलिकॉप्टरच घेऊन येतो, काळजी करू नका. हेलिकॉप्टरनच येतो नगराध्यक्ष आणि तुमचा आभार मानण्यासाठी बरं. आणि मी एक महिन्यातून एक दिवस जतला डेफिनेटली वेळ देईन. माझी आपल्याला विनंती आहे, तुम्ही या साऱ्या उमेदवारांना आपण बहुमत मतदान देऊ, त्यांच्या हातात सत्ता देताल, हे नम्र आवाहन करतो आपल्याला जाग येतो. जय हिंद, जय भारत.